केंद्र किंवा राज्य सरकारचं नेतृत्व करत सलग 23 वर्ष कार्यरत राहण्याचा विक्रम काळजीवाहू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. सरकारचे प्रमुख म्हणून सर्वाधिक काळ शासन करणारे नरेंद्र मोदी हे पहिले नेते ठरले आहेत.
तिसऱ्यांदा मिळालेल्या ऐतिहासिक बहुमतानंतर नरेंद्र मोदी सरकारचे प्रमुख म्हणून सर्वाधिक काळ शासन करणारे पहिले नेते ठरले आहेत. या गुरुवारपर्यंत सरकारचे प्रमुख म्हणून नरेंद्र मोदी यांनी 8279 दिवस काम केलं आहे. म्हणजेच नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान आणि गुजरात सरकारचे मुख्यमंत्री म्हणजेच सरकारचे प्रमुख म्हणून 8000पेक्षा अधिक दिवस केलेलं काम हा विक्रम आहे. नरेंद्र मोदी वर्ष 2001 ते 2014 पर्यंत गुजरातचे मुख्यमंत्री होते, तर 2014 पासून सलग 2024 पर्यंत त्यांनी पंतप्रधान पदाची जबाबदारी स्वीकारली. त्यामुळे त्यांनी सलग 23 वर्ष सरकारचे प्रमुख म्हणून काम केलं आहे. यापूर्वी सरकारचे प्रमुख म्हणून देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी सर्वाधिक काळ काम केलं आहे. मात्र त्यांनी कोणत्याही राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं नाही. मात्र पंतप्रधान म्हणून त्यांनी 6130 दिवस देशाची सत्ता सांभाळली. पंडित जवाहरलाल नेहरू भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1947 पासून 1964 पर्यंत पंतप्रधानपदी राहिले. त्यांनी 16 वर्ष 286 दिवस सत्तेचा कार्यभार सांभाळला. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर वाराणसी लोकसभा मतदारसंघात इतिहासाचं नवीन पान जोडलं जाईल. या मतदारसंघातून निवडून आलेले खासदार पंतप्रधानपदी विराजमान होणारा वाराणसी हा दुसरा मतदारसंघ आहे. यापूर्वी हा विक्रम पंडित जवाहरलाल नेहरू जिथून निवडून आले होते त्या प्रयागराजमधील फुलपूर मतदारसंघाच्या नावावर आहे. सलग 3 निवडणुका जिंकणारे आणि प्रत्येक निवडणुकीत रालोआच्या मतांची टक्केवारी वाढवणारे नरेंद्र मोदी हे भारतातील एकमेव नेते आहेत. भारतात यापूर्वी केवळ पंडित जवाहरलाल नेहरू यांनीच 3 निवडणुका जिंकल्या आहेत. त्यानंतर 3 निवडणुका जिंकणारे पंतप्रधान मोदी आहेत. मतांच्या टक्केवारीचा जर विचार केला तर पंडित जवाहरलाल नेहरू यांना वर्ष 1952, 1957 आणि 1962 मध्ये अनुक्रमे 45%, 47.8% आणि 44.7% मतं मिळाली होती. तर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 2014, 2019 आणि 2024 मधील निवडणुकांमध्ये अनुक्रमे 38.5%, 44.9% आणि 43.82% मतं मिळाली. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखालील निवडणुकांमध्ये 1952च्या तुलनेत 1957 मध्ये मतांची टक्केवारी वाढली, मात्र 1962च्या सुमाराला नेहरू यांच्या लोकप्रियतेत घट झाली. याचं प्रतिबिंब 1962च्या सार्वत्रिक निवडणुकीत दिसून आलं. 1962च्या लोकसभा निवडणुकीत नेहरूंच्या मतांची टक्केवारी 1952 मधील टक्केवारीपेक्षा देखील कमी झाली. त्या तुलनेत नरेंद्र मोदी देशातील असे एकमेव नेते आहेत त्यांनी सलग 3 लोकसभा निवडणुकांमध्ये आपली मतांची टक्केवारी कायम ठेवली आहे.
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सहानुभूतीच्या लाटेमुळे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुकीमध्ये 49% मतांच्या जोरावर 484 जागा त्यांनी जिंकल्या होत्या. त्या तुलनेत नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या 2019च्या निवडणुकीत रालोआने 45% मतदान टक्केवारीसह 352 जागा जिंकल्या होत्या. त्यात भाजपाचा 303 जागांचा वाटा होता.